सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया वेगानं सुरू झाली असून राज्य निवडणूक आयोगाकडून प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर झालाय. त्यानुसार इचलकरंजी महानगरपालिकेच्या सभागृहात 11 नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षण सोडत होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. ही सोडत महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निघणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पूर्वी पूर्ण करायच्या असल्यानं प्रशासनाकडून आवश्यक प्रक्रिया जलद गतीनं सुरू आहे. इचलकरंजी महानगरपालिकेत एकूण 65 सदस्यांची निवडणूक होणार आहे. या 65 जागांपैकी अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गासाठी आरक्षणाचे प्रमाण राज्य निवडणूक आयोगाच्या निकषांनुसार निश्चित करण्यात येणार आहेत. या निवडणुकीत 6 जागा अनुसूचित जाती जमातींसाठी, 17 जागा मागासवर्गीय ओबीसी आणि 42 जागा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित ठेवण्यात येणार आहेत. त्यापैकी एकूण 33 जागा महिलांसाठी राखीव असतील. महिलांसाठीचं आरक्षण हे अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गातील प्रमाणानुसार समान प्रमाणात वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळं महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत व्यापक प्रतिनिधित्व मिळणार असून निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग अधिक बळकट होईल. आरक्षण निश्चित करताना लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाचा विचार करण्यात येईल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय प्रवर्गांचं प्रतिनिधित्व लोकसंख्येच्या प्रमाणानुसार ठरवलं जाईल. ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं पार पाडली जाणार असून सोडतीचे सर्व निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवले जातील. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर इचलकरंजी महानगरपालिकेतील प्रभागनिहाय आरक्षण निश्चित होईल. स्थानिक प्रशासन, राज्य निवडणूक आयोग आणि नागरिक यांच्यासाठी ही निवडणूक पारदर्शक आणि नियमानुसार पार पाडावी यासाठी आवश्यक सर्व तयारी सुरू आहे.